ऑपरेशन सिंदूरच्या धक्क्यातून पाकिस्तान अजून बाहेरही आलं नव्हतं की पाकिस्तानच्या एअरपोर्टवर 3 ब्लास्ट झाले. आज सकाळी लाहोरमध्ये 3 मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. भारतासोबत वाढत्या तणावादरम्यान आज पाकिस्तानातील लाहोरमधील वॉल्टन विमानतळ, गोपालनगर आणि नसराबाद भागात स्फोटांचे आवाज ऐकू आले. प्रत्यक्षदर्शींच्या मते सलग 3 बॉम्बस्फोट झाल्याचं सांगण्यात येत आहे. या स्फोटानंतर पाकिस्तानकडून हालचालींना वेग आलाय. नेमका स्फोट का झालाय याची माहिती अद्याप समोर आलेली नाही, पण हे स्फोट सुमारे 35 ते 40 मिनिटं सुरू राहिले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे स्फोट 5 ते 6 फूट लांबीच्या ड्रोनच्या माध्यमातून करण्यात आले असल्याची शक्यता आहे. पण हा स्फोट झाला कसा आणि यामागे कोण आहे हे अजून स्पष्ट झालं नाहीये. मात्र भारताने जसं operation sindoor राबवलं आणि दहशतवाद्यांचे अड्डे उडवले, त्याचप्रमाणे बलुचिस्तान आर्मीने देखील पाकिस्तानच्या 14 सैनिकांना मारलं. बीएलएच्या सैनिकांनी रिमोट कंट्रोल्ड इम्प्रोव्हाइज्ड एक्सप्लोसिव्ह डिव्हाइसने पाकिस्तानी सैन्याच्या ताफ्याला लक्ष्य केलं. या हल्ल्यात पाकिस्तानी लष्कराच्या स्पेशल ऑपरेशन्स कमांडर आणि सुभेदारासह 12 सैनिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यात लष्कराची एक गाडीही पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. दुसरा हल्ला केच जिल्ह्यातील कुलाक तिग्रान भागात झाला, जिथे बीएलएच्या सैनिकांनी पाकिस्तानी सैन्याच्या बॉम्ब निकामी पथकाला लक्ष्य केलं. हा हल्ला देखील आयईडी स्फोटाद्वारे करण्यात आला, ज्यामध्ये आणखी 2 पाकिस्तानी सैनिक ठार झाले. बलुचिस्तान आर्मीने या हल्ल्याची जबाबदारीही स्वीकारली. संघटनेचे प्रवक्ते जियाद बलोच यांनी एक निवेदन जारी करून म्हटलं की हे हल्ले बलोच भूमीच्या स्वातंत्र्यासाठी केले जात आहेत आणि भविष्यात असे आणखी हल्ले केले जातील. बीएलएने पाकिस्तानी सैन्याला भाडोत्री सैन्य म्हणून वर्णन केलं आणि ते परदेशी निधीवर काम करतात असा आरोप केला. त्यांचा आरोप आहे की पाकिस्तान सरकार बलुचिस्तानच्या नैसर्गिक संसाधनाचं शोषण करत आहे आणि स्थानिक लोकांवर अन्याय करत आहे. या हल्ल्याआधीही बलुचिस्तान आर्मीने पाकिस्तानला चेतावणी दिली होती. त्यामुळे या स्फोटामागे बलुचिस्तान असल्याचा दावा केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, या हल्ल्यामागे कोण आहे? आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.